काऊन अशी काऊन आली तू? हा स्वयंपाक करता करता हे बेलनं घेऊनच काऊन निघून आली बाहेर? हा काऊन काय झालं तुला आता? आणि एवढ्या रागानं काऊन पाहून राहिली तू? हा
हवं शायन्या वानाचे, तुम्हाला मी कालपासून सांगून राहिली का ते पोळीपाट पूर्ण फडकलाय, नवीन पोळीपाट आणून द्या. हा आता पोळ्या कशा करू मी त्याच्यावर? हा कसा करू आता स्वयंपाक, तुम्ही सांगा बरं. त्या तुटलेल्या पोळीपाटवर हा पोळ्या करता येऊन राहिल्या काय? हा निकट त्याच्यात टाइमपास चालला ना. जा नवीन पोळपाट आणून द्या मला.
अहो माई बायको, आ, उद्या आपल्याला आता किस्तच भेटते. हा उद्या गट भेटते ना आपल्याला, मस्त उद्या गट घेऊन येऊ आणि मग एक नाही दहा दहा पोळीपाट घेजो लेकाले. हा जेवढे पाहिजे तेवढे घेजो. आजचे दिवस जाय बनवून घ्या आता आजचे दिवस. हा, आजचे दिवस बनवू कसं मी, उद्या गट भेटल्यावर घेऊन घेजो एक काय ना जेवढे पाहिजे तेवढे.
हो काय, म्हणजे उद्यापर्यंत काय मी त्या तुटलेल्या पोळपाटावरच अं, स्वयंपाक करू काय? हा त्याच्यावरच पोळ्या बनवू काय? आणि ते पोळपाट घ्यासाठी काय त्या गटाचीच वाट आहे काय तुम्हाला?
अहो माई लाडाची बायको, उद्या आपल्याला गटच भेटते ना. हा उद्या मस्त गट भेटते आपल्याला, घेऊन घेजो पोळीपाट. काय पोळीपाट घ्यायचा आहे, जे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, घेऊन घेजो एक काय ना काय काय पाहिजे तर. आजचे दिवस करून घे, जा आता घरात जाय बनवून घ्या आता आजचे दिवस पोया कशा बी.
कायच्यावर बनवू मी आता त्या पोळ्या? हा ताटावर बनवू का कोपरावर बनवू त्या पोळ्या का फरशीवरच लाटू?
अहो बनव ना आजचे दिवस कायच्यावरी, आजचे दिवस बनवून घे, उद्या गटच भेटते ना आपल्याला, उद्या घेऊन घेऊ मग आपण नवीन.
थांबून जा आता, आता हे बेलनच मारून फेकतो तुम्हाला.
अरे बापरे, फोडला रे बा बायकोनं डोळा, बेलनच मारून फेकला ज्या मायाबीन डोळ्यावर. फोडला रे बा, फोडला डोळा. केलं च्या मायाबीन बायकोनं भोकणं. काय बायको आहे रे बा हे? हा बायको आहे का सैतान आहे काही समजत नाही बापा. केलं रे बा, केलं एका डोळ्यानं भोकणं मले.
मग तुम्हाला मी सांगून राहिली, हा पोळपाट नाही आहे, पोळपाट नाही आहे, हप्त्याभरापासून सांगणं आहेच तुम्हाला. हा तरी समजतच नाही. गट भेटते गट भेटते गट भेटल्यावर घेजा गट भेटल्यावर घेजा चालूच आहे. हा ऐकूनच राहिली हप्त्याभरापासून. जा मला आत्ताच्या आत्ता मला पोळपाट आणून द्या, नाही तर तुमचा दुसरा डोळा भोकना करतो मी. आत्ताच पाहिजे मला पोळपाट. कर्ज घ्या काही करा कुठून आणा, मार गट सांगून राहिले मला हप्त्याभरापासून. आत्ताच्या आत्ता मला पोळपाट आणून दिला तर बरं, नाही तर पहा तुम्ही अजून दुसरा डोळा भोकना करून ठेवतो तुमचा.
थांब बाबा, आणून देतो तुले पोयपाट, थांबून जा. आताच नवीन पोयपाट आणून देतो ज्या मायाबी, एक नाही दोन दोन पोयपाट आणून देतो तुले, थांबतो आताच आणून देतो तुले पोयपाट.
आत्ताच पाहिजे मला. हा आत्ता पाच मिनिटात पोळपाट आणून दिलं तर बरं, नाही तर पहा तुम्ही फक्त.
आणून देतो ना बा, आणून देतो ना, थांब ना थोडीशी, आणून देतो थांब.
चालणं बे चालणं कामाले आजचे दिवस. हा एक जण पाहिजे ना तिथे, एका जणाच्या ना काम अडते पूर्ण दिवसभराचं. चालणं कशी मस्त चार पाचशे रुपये पकडून जाते. हा उद्या अजून गजानन महाराजची यात्रा आहे तर कामी येईन ना तुले. हा तिथं खर्च पाण्याला पाहिजे नाही का पैसे? चाल ना, चाललो जाऊ ना आजचे दिवस कामाला का.
होडले का मी नाही येत आज. आज पूर्ण एक तर मला जीवावर येऊन गेलं. हा आणि एक तर सकाळपासून हे टिपीट टिपीट थेंब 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 पाणी चालूच आहे. फार कंटाळा येऊन गेला मला. मी नाही येत बा, जाय तू एकटा.
ह तिची मायबीन तू यायना लेका अजून माई मजुरी पडून नाही. हा माई मजुरी पडून ना तू यानं चालणं आला असता तू बरं झालं असतं लेकाले.
होडले का मी की नाही येत. हा, एक तर मायबीन काल दिवसभर काम करू करू टोपले ते रेतीचे टोपले डवारू डवारू पूर्ण कंबर लागून गेली माई, बल्ली कंबर अकडून गेली. मी की नाही येत बा, जाय तू जाशील तर, नाही तर राहू दे. पाहून घे एखादा दुसरा माणूस माया बदली.
टायमावर कुठे भेटते बे माणसं, टायमावर कुठे भेटते? काल नाही सांगता आला का मग तुला संध्याकाळी? एकटे इचिन रोज पाडून राहिला आज.
माय नाही जमतले का, समजत जाय, कंबर भल्ली दुखून राहिली. पाहून घेन तू एखादा.
बरं ठीक आहे लेकाले, आता पाहा लागेल एखादा. आता काय करतात आता, फालतू रोज पाडणं तर पुरत नाही. उद्या गजानन महाराजच्या यात्रेत कामी पडून ना पैसे खर्च पाण्याले.
आईच्या मायाबीन काय डोळा दुखून राहिला बा, बल्ल बेलनं मारून फेकलं बायकोनं. काय बायको आहे का काय होय, सैतान होय, काही समजत नाही. च्या मायाबीन काय राक्षस पाक्षस होती का मागच्या जन्मात? काय बायको भेटली बाबा. आ, भल्ला डोळा दुखून राहिला बाबा. बरं झालं बँडेज फँडेज लावलं ज्या मायाबीन तर.
अरे काऊन का रमेशराव, काऊन पोयपाट घेऊन घुमून राहिला बा रस्त्यानं?
अरे काही नाही बा, पोईपाट घेतलं ज्या मायाबीन, पोईपाट पाट तुटून गेलं म्हणे. बायको म्हणे पोईपाट तुटलं म्हणे बा, पोया काही बनवता येऊन नाही राहिल्या म्हणे, तर घेऊन या म्हणे पोईपाट. तर पोयपाट आणलं बा दुकानातून इकत, नेऊन देतो बा घरी पोया बनवासाठी बायकोले. बायको बनवते मग पोया.
नाही, बरोबर आहे का रमेशराव? पोईपाट तुटलं म्हणजे कसं आहे, पोईपाट पाहिजेच ना, तुटल्यावाल्या पोईपाटवर थोडी बनवता येते.
हो ना का, म्हणून तर होय नवीन घेतलं पोयपाट, नेऊन देतो बा आता घरी बायकोले.
अन अरे रमेशराव, ते डोळ्या डोळ्याला काय झालं इचिन तुया? हा ते डोळ्याला काय झालं? डोळ्याला कोणत्या बँडेज लावला?
अं, काय ते डोळ्याले काय अं, डोळ्याले का डोळ्याले काही नाही झालं, ते थोडंसं इन्फेक्शन झालं होतं डोळ्याले, तर त्याच्यानं लावून दिली बा ते पट्टी. बाकी काही काही नाही, अं, बाद बाद बसते ते आज उद्या. थोडंसं ते इन्फेक्शनच्या आहे ना, लावून दिली बा पट्टी.
असं असं इन्फेक्शन झालं काय? मला वाटलं का काही फेकलं काय बा म्हटलं बायकोनं काही मारून, हा असं वाटलं बा मला.
नाही नाही, बायकोच्या माय बिन काय आपल्याला काही फेकून मारन काय? हा आपला रुबाब आहे ना घरी, मग असंच आहे काय? बायकोला म्हटलं आवाज कमी, डोळे खालतं तर डोळे खालतच होते ना, आवाज कमीच होते. हो ना, तर आपला रुबाब काय माहीत नाही का तुले? हा ते लागलं ते थोडंसं इन्फेक्शन झालं ते, त्याच्यानं कसं आहे लावून दिली बा पट्टी.
हो का दिन्या भाऊ, मला तर पक्क वाटून राहिलं की याच्या बायकोनं याला काहीतरी मारून फेकलं बा म्हणून.
मारू दे ना का, मारू दे ना. हा लग्न कायले करावं त्या माया बिन मग? हा लग्नासाठी तर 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 होय ना, आता बायको काही मारून फेकते तर पट्ट्या लावते ना, इन्फेक्शन झालं म्हणते. हा, कोणाला सांगा ना आता तो? जाऊ दे ना जी माय बिन, आपल्याला काय करा लागते.
काय खुसूर खुसूर करून राहिले का दोघं दोघं एकामेकाच्या कानात?
हं, काही नाही काही नाही रमेशराव, काही नाही. म्हटलं बा पाहिजे थोडंसं काही ड्रॉप फॉप टाकतो डोळ्यात, नाही तर अजून फालतू इन्फेक्शन वाढून जाईन बा.
नाही नाही, गेला आहे ना, बँडेज बँडेज केला, काहीच नाही होत आता. चाल बा येतो बा मग, आता घरी जातो आता, पोईपाट नेऊन देतो ज्या मायबीन, अजून वेळ होते मग स्वयंपाकाले.
हा हा ये का रमेशराव, ये नेऊन दे पोयपाट घरी आणि ये जो मग.
मायबीन आता यायला काही समजन आता, जेव्हा लग्न होईन बायको होईन तेव्हा समजन काय राहते बायको तर. हा बायको कशी जनावर राहते, काय कोणतं खुकार जनावर राहते समजन मग. लग्न तर करून घ्या म्हणा. हसून राहिल्याची बहीण मला कानातल्या कानात काय ऐकून येत म्हणते काय? हो ना, तर म्याळीची बायको आल्यावर समजून यायले मी कसं राहते तर. चाल बा पोयपाट नेऊन देतो, नाही तर अजून गरम होईन ज्या मायबीन बायको. घे व अरुणा, ओ अरुणा घे, आणलं ना पोयपाट, घे बनव आता पोया. घे ना आता, आणलं ना पोयपाट, बनवून आता पोया. नवीन पोयपाट पाहिजे होता ना तुले, घे आता पोयपाट.
काऊ ना लय जोर येऊन राहिला का तुमच्या तोंडाले? हा एकदा आवाज द्यावा तर नाही, धाड धाड आवाज देऊन राहिले. हा येऊन राहिली ना, कामच करून राहिली होती ना घरात, रिकामी बसली होती मी, लय जोर फुटला तोंडाले तर तुमच्या.
अव तसं नाही, मी म्हणतो बा आता पोयपाट आणलं, घे बा पोयपाट बनव बा पोया, म्हणून आवाज देऊन राहिलो तुम्ही तुले. नाही तर मी काय जोरानं आवाज देईन काय तुले? हं असं कधी होईन काय?
हा तेच म्हणतो, आवाज नाही काढायचा जास्त. हा दाखवा ते पोयपाट आणि घ्या थैली घ्या हे.
आणि हो अरुणा, हे थैली कायले दिली आता? हा अं, भाजीपाला आणा लागते काय?
सायन्या वानाचे हो. हा पोळीपाट तर घेऊन आले तुम्ही. हा पोळीपाट घेऊन आले. हा आणि पोळ्या काय नाही टाकू? हा पोळ्या काय नाही टाकू म्हटलं. आपल्या घरी पीठ नाही आहे. हा दळण आणा. हा दळण कोण आणा? हं, दळण संपून जाते, दळणही नाही आणाले पाहत तुम्ही. जा दळण घेऊन या.
अव तर दळण आणतो ना दळण, तू घरात जाय मस्त गहू काढ, गहू निसनास कर, साफसूफ कर आणि दे ह्या थैल्यात आणि आणून दे. खाली थैला दिला ना त्या. हा मग याच्यात गहूच नाही तर मग काय काय दळून आणू मी? जाय घरात जाय, निसनास कर गहू, साफसूफ कर ना मग दे, मग घेऊन येतो मी दळून. अरे बापा रे, कानावर मारून फेकला रे बा पोयपाट फोडलाच्या मायबीन कान कान काय दुखून राहिला रे बाबा, फोडला इचिन कानी नवी कानी फोडलाच्या मायबीन. काय बायको आहे रे बा हे, काय बायको आहे, माणसाले मारतेच्या मायबीन, फोडलाच्या मायबीन कान आता येणं.
मग तुम्हाला सांगून राहिली ना मी, हा चार दिवसापासून सांगितलं, अहो आपल्या घरी गहू नाही आहे, गहू नाही आहे. हा तू म्हणता आणतो गहू आणतो गहू, आणूनच राहिले. हा आता गहूही नाही आहे आणि पीठही नाही आहे. पहिले जा दुकानात गहू विकत घ्या आणि त्याच गव्हाचं पीठ दळून आणा, तेव्हाच तिथं पोळ्या बनत.
अहो तर ह्या कामा कामात भुलून गेलो बिचारे मी, काना कामा कामात भुलून गेलो ना. हा कान फोडून टाकला माया बिना कामाचा.
तसं तर तुम्हाला समजतच नाही. हा आता तुमचा डोळाही फोडला आणि आता तुमचा कानही फोडला, आता लक्षात राहील ना तुमचं. मग आता जा फटकन दोन मिनिटात जा ना तीन मिनिटात वापस या दळून तुम्ही. हा तेव्हाच कुठं पोळ्या बनत, नाही तर अजून कुठं बेलणं लागन, कुठं पोळपाट लागन तर म्हणता नका.
आणतो बाबा आणतो, थांब थांब, तू भडकू नको बाबा, भात आणतो थांब. आता जातो ना गहू घेऊन येतो आणि पीठ दळून आणून देतो, थांब भडकू नको तू.
आणा पट्टकन जा ना फट्टकन घेऊन या.
हा हा आणतो आणतो आणतो. ओके आणला आता ते गहू घेतले आणि पीठ दळदाळ करून घेऊन आलं. बनव आता पोया.
हम्म आता सांगून ठेवतो, आता लक्षात ठेवायचं. हा कोणतंही काम सांगितलं की एका शब्दात ऐकायचं, नाही तर पाहूनच घेता तुम्ही. हा
जा बापा तू जा आता, जा पोया गिया बनव आता.
अरे नमस्कार हो बापू, नमस्कार.
ये नमस्कार रे भाऊ नमस्कार. ये च्या मायबीन साया याला आता. आता बायको काय कमी होती का, साया बी आला.
बस मा दादा पिंट्या लय दिवसात आला तू, थांब मी चहा की बनवतो त्यासाठी. हो हो बाई बनव ना चहा बनव. हे डोळ्याले ना कानाले काय झालं हो बापू? हा डोळ्याले ना कानाले काय झालं? डोळ्याले लागलाय कानाले लागलाय, डोळ्याले पट्टी न कानाले पट्टी लावून ठेवली तुम्ही बँडेजची. हा काऊन काय झालं, कुठं पडले गेले होते काय?
अरे काही नाही रे बा पिंट्या, आता कसं आहे, आता तुला तर माहीत आहे तुझी बहीण कशी आहे. हा तर काय झालं त्या दिवशी मी थोडंसं ते घर साफ करून राहिलो तो वरचं फळ्यानं. हा तर त्याच्यात नाही काही इथीन ते कातीन पडली. हा तर कातीन पडली तर डोळा मसकला, त्याच्यानं ते कसं लाल लाल झालं आणि थोडंसं इन्फेक्शन सारखं झालं, म्हणून होय ते पट्टी चिपकून दिली. म्हटलं बा इन्फेक्शन वाढलं नाही पाहिजे म्हणून चिपकून दिली पट्टी.
हाव काय, आणि ते कानाले काय झालं हो बापू? हा कानाले काय लागलं?
ते कानाले काय तुला तर माहीत आहे, हा तुला तर माहीत आहे ना का बा तुझी बहीण बिमार आहे म्हणून. तर काय झालं त्या दिवशी दवाखान्यात गेलो मी तिच्यासाठी गोळ्या आणाले. हा तर म्हटलं इचिन कसं आता थंडा थंडा वारा चालू राहते, त्याच्याने इचिन दिली रुई चिपकून अशी वरतून दिली टपट्टीनं बँडेज मारून, हवा गिवा नाही लागली पाहिजे म्हणून थंडीच्या ह्यानं, त्याच्यानं होय ते चिपकून दिली रुई.
असं असं मला वाटलं बा का काही माझ्या बहिणीचा कारनामा आहे का बाबा. हा कारण की आता तिला पहिल्यापासून पाहून आहे ना मी घरी येतीन बापालेच तर नाही ते. हा तर इकडे तशीच आहे वाटते ते.
बापाले हा <laughs> अरे राजा, त्या बहिणीला असं कडक केलं का नाही आता, तिला म्हटलं बाई डोळा खालतं ना आवाज अंदर, तर आवाज अंदर ना डोळा खालतच राहते म्हटलं तिचा. हा आपल्यासमोर होऊ नाही चू नाही करत. हो ना तर, कारण की दरारच तसा करून ठेवला आपण ना. हा मग असा तसा आहे का आपण? या आवाज काढला का बायको शिरी अंदर जाते ना चहाच मांडते म्हटलं. हा तिकडे करत असन घरी, इकडे नाही. हम्म, हम्म, इकडे तर आवाज नाही काढत.
काहून ना या लागते का आता तिकडे?
हा हा ये ना ये ना, चहा घेऊन ये, आण मस्त चहा आण, तुझ्या भाऊ आला ना चहा बनवून घेऊन ये चहा.
<laughs>
कोण घे बरं. हा इकडे चहा याच्या पहिले काय म्हणते, येऊ काय म्हणते, मग असं आपल्याला विचारल्याशिवाय कामच नाही करत आता ते. हो ना तर असंच असंच दबात ठेवलं काय दरारा, आपला दरारा चांगला दरारा तयार करून ठेवला ना, आवाज काढला का आवाजच बंद होऊन जाते. हा असा दरारा करून ठेवला आपण ना.
नाही मला वाटलं बा का चित्र तसंच आहे बा पहिल्यासारखं. हा वाटते काही नाही काही फरक नाही पाहिजा बा, नाही तर तुम्हाला अजून सुधरून टाकन. आम्ही तर फार तारासून गेलतो बा, घरी कोणालाच नाही वाटते आणि कोणालाच नाही ऐके. म्हटलं त्याला इथून लग्न करून द्या, लग्न झाल्यावर सुधरण, पण इकडेची बहीण तसंच दिसून राहिला.
इकडे नाही, इकडे सुधारली बाबू पूर्ण. हा मजाक वाटत असेल तुला नाही तर. हा फार सुधारली आता इकडे, इकडे तर आवाज नाही करत आता. हो ना तर मग दराराच तसा आहे ना भाऊचा. हा चांगला दरारा तर ठेवा लागते.